घरच्या घरी तूप बनवायचं म्हटलं ना तर घरच्या तुपाची चव तर खूप छानच लागते, पण त्यासोबतच जी भांडी भरतात आणि खूप सारी भांडी चिकटसुद्धा होतात. तर कमीत कमी भांड्यांमध्ये आणि एकदम छान चविष्ट असं तूप कशा प्रकारे तयार करायचं, अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपटसुद्धा तयार होते. चला तर मग मैत्रिणींनो, अगदी छान झटपट तयार होणारे तूप बनवायला सुरुवात करूयात. तर इथं ना जेव्हा आपण दूध गरम करतो तर दुधावरती छान जाड साय येण्यासाठी ज्यावेळेस दूध आपलं छान गरम होतं आणि नॉर्मल टेम्परेचरवरती येतं तर त्यानंतर ते दूध फ्रीजमध्ये ठेवून त्यानंतर जर साय काढली ना तर खूप छान अशी साय जाडसर येते. तर शक्यतो फ्रीजमध्ये साय ठेवून झाल्यानंतरच मग जे आपण साय जमा करतो तर ती साय तेव्हाच काढा. तर आता ही साय जवळपास 15 दिवसांची आहे. शक्यतो 15 दिवसांच्या वरती साय अजिबात जमा करू नका, नाहीतर त्या साईचा खूप खराब असा वास येतो आणि मग ते तूप खाताना तर नाही लागत, पण ज्यावेळेस आपण तुपावरती प्रोसेस करतो किंवा तूप छान बनवतो तर त्यावेळेस त्याचा खूप खराब वास असा येतो. तर ही साय सगळी गरम करून घेतल्यानंतर ना एका पातेल्यामध्ये काढायची आणि त्यानंतर ती थोडीशी गरम करायची. खूप जास्त अजिबात गरम करायची नाही. जसं आपण दह्यासाठी वगैरे दूध गरम करतो सेम तशीच साय आपल्याला सगळी गरम करून घ्यायची आहे. नॉर्मल टेम्परेचरवरती येऊ द्यायची आणि त्यानंतर मग साय थोडीशी 2 ते 3 मिनटं गरम करून घ्यायची. गरम केल्यानंतर तिला व्यवस्थित छान असं सगळीकडून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे आपले सायचे एकदम गोळे गोळे वगैरे असतात तर ते छान असे व्यवस्थित पातळ होतात. तर इथे आता 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. तर आता गॅसची फ्लेम आपण बंद करूयात. गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये जवळपास 2 ते 3 चमचे आपल्याला थोडंसं आंबटसर दही किंवा ताक टाकून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण दही बनवतो अगदी सेम प्रोसेसने आपल्याला यामध्ये 2 ते 3 चमचे दही किंवा ताक टाकून हे व्यवस्थित असं सगळीकडून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ना यावरती आपल्याला झाकण ठेवून अगदी दिवसभरासाठी हे बाहेरच ठेवायचं आहे. ज्या प्रकारे आपण दही वगैरे ठेवतो अगदी सेम प्रोसेसने, अजिबात फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही. तर शक्यतो ना ही जी प्रोसेस आहे ना तर ती सकाळच्या वेळेमध्ये केली, म्हणजे सकाळी जर तुम्ही 8, 8:30 किंवा 9 वाजेच्या दरम्यान केली तर दिवसभरासाठी आपल्याला हे बाहेर ठेवता येतं आणि रात्री झोपण्याच्या आधी म्हणजे जवळपास 10, 10:30ला तुम्ही हे असंच असं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ना अशा प्रकारे छान असं दही तयार होतं. ज्या प्रकारे आपण दुधाचे दही लावतो अगदी सेम प्रोसेसने तसंच छान असं दही तयार होतं. तर हे आपल्याला ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे इलेक्ट्रिकची रवी जर असेल ना तर त्यामध्ये मोठ्याच भांड्यामध्ये हे सगळं टाकायचं आणि मग त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून एका इलेक्ट्रिक रवीने सुद्धा तुम्ही हे करून घेऊ शकता, किंवा जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक रवी नसेल तर अशा प्रकारे एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आणि जेव्हा आपण मिक्सरला लावतो ना तर त्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकायचं, म्हणजेच काय होतं की लोण्याचा छान असा गोळा तयार होतो.
या सगळ्या प्रोसेसमध्ये ना शक्यतो ना थंड पाण्याचा जेवढा जास्त तुम्ही वापर कराल तर तेवढंच लोण्याचा गोळा छान असा किंवा झटपट तयार होतो. त्याच्यामुळे शक्यतो फ्रीजमधलं थंड पाण्याचा किंवा मग फ्रीजमध्ये बर्फाचे जे तुकडे असतात ना तर ते टाकून ठेवायचे आणि आपलं जे नॉर्मल पाणी असतं ज्यावेळेस आपण हे लोणी तयार करतो त्यावेळेस ते आईस क्यूब त्यामध्ये टाकायचे आणि मग एकदम छान असं जे आहे तर लोणी तयार होतं. तर इथं बघू शकता मिक्सरमधून फिरवल्यानंतर ना खूप छान असा गोळा आलेला आहे लोण्याचा, पण त्यामध्ये थोडंसं आणखी पाणी टाकायचं आणि एकदा अजून जर मिक्सरला फिरवलं ना तर अगदी मस्त असा एकाच ठिकाणी लोण्याचा गोळा तयार होतो. तर एकदा परत फिरवून घेतलं आणि आता एका कढईमध्ये, ज्या कढईमध्ये आपल्याला तूप बनवायचं आहे ती एक कढई घ्यायची आणि जो एक आपलं पातेलं, ज्या पातेल्यामध्ये आपण साय गरम करून घेतली होती किंवा मग त्यामध्येच आपण विरजण टाकलं होतं तर ते एक पातेलं. तर अशा प्रकारे आपल्याला अगदी कमीत कमी भांडे भरवायचे आहेत आणि एकदम छान असं तूप तयार करायचं आहे. तर इथं बघू शकता थंड पाण्यामुळे काय होतं, अगदी छान असा पांढरा शुभ्र गोळा जो लोण्याचा आहे तर तो आलेला आहे. तर आता असं थोडं थोडं करून ना आपल्याला एक जे पूर्ण मिक्सरमधून आपण फिरवून घेतलेलं होतं तर ते आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आयुर्वेदामध्ये असं म्हटलं आहे की हे जी प्रोसेस आहे ना तर हे या लोण्याला आपण जर 100 वेळा एका पाण्यातून दुसऱ्या पाण्यात, दुसऱ्यातून तिसऱ्या पाण्यात असं जर आपण ह्या लोण्याला 100 वेळेस जर धुतलं तर यापासून अगदी आयुर्वेदिक असं तूप तयार होतं. आणि हे जे तूप आहे ना तर हे शक्यतो आपले जे आयुर्वेदिक डॉक्टर वगैरे असतात ना तर त्यांच्या क्लिनिकमध्ये वगैरे विकण्यासाठी असतं. ते सांगतात की हे जे तूप आहे तर हे प्रोसेस केलेलं तूप आहे. प्रोसेस केलेलं म्हणजे नेमकं काय की हे जे तूप असतं ना तर हे 100 लोण्याला 100 वेळेस पाण्यातून धुतलेलं असतं आणि त्याच्यापासून मग एकदम छान असं पांढरं शुभ्र म्हणजे अजिबात असं ताकासारखा वगैरे अजिबात त्याला कलर येत नाही, एकदम स्वच्छ असं जे आहे तर ते लोणी तयार होतं. म्हणून त्याला ना आयुर्वेदिक असं तूप तयार केलं जातं असं म्हणतात. तर आता ना परत दुसऱ्या बॅचमध्ये त्या भांड्यामधलं सगळं जे लोणी आहे तर ते काढून घेतलं आणि आता सेम प्रोसेसने आपण दुसरं जे बॅच आहे तर ती सेम प्रोसेसने करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता परत ना अजून याच्यामध्ये छान असं लोण्याचा गोळा आलेला आहे. पण जर अजून थोडंसं जर झालेलं नसेल तर थोडंसं मधून हात फिरवून घ्यायचा, म्हणजे छान लगेचच हातामध्ये लोण्याचा गोळा तयार होऊन येतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला असं थोडं थोडं करून गोळा काढून घ्यायचा. तर इथे बघू शकता पहिलेचा थोडासा गोळा होता आणि आता एक एक करून तो सुद्धा. तर अशा प्रकारे जर गोळा तयार झाला ना तर आपलं तूप जे आहे तर ते सुद्धा खूप छान होतं. बरेचसे जण काय करतात, तूप छान रवाळ वगैरे होण्यासाठी त्यामध्ये काही थोडंसं मीठ टाकतात किंवा मग अगदी चिमूटभर मीठ वगैरे टाकतात किंवा त्याला एक छान असं फ्लेवर किंवा वास खराब यायला नको म्हणून त्यामध्ये काही तुळशीचे पानं वगैरे टाकतात. तर काहीही अजिबात टाकण्याची गरज नाही. जर तुम्ही 15 दिवसापेक्षा जर जास्तही जर साय जमा करून त्याचं तूप जर बनवायला घेतलं ना तर त्याचा खूप खराब वास येतो. त्यामुळे शक्यतो अगदी 15 दिवसालाच तुम्ही हे तूप बनवायचं, म्हणजेच लोणीसुद्धा खूप छान येते आणि जेव्हा आपण तूप बनवतो तर तेव्हा त्याचा वाससुद्धा खराब येत नाही. तर आता इथे ना सगळ्या जे आपण लोणी जे आहे तर ते काढून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता किती पांढरं शुभ्र असं लोणी निघालेलं आहे. पण आता हे ना आपल्याला जवळपास नॉर्मली 3 ते 4 पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याला व्यवस्थित छान स्वच्छ धुवून घ्यायचं. म्हणजेच काय होतं की त्याचे जे ताक असतं तर ते ताक किंवा त्याचा जो आंबटपणा असतो तर तो संपूर्ण निघून जातो. आणि त्यासोबतच एक मेन टिप म्हणजेच तुम्ही हे जे पाणी जे आहे तर हे अजिबात बेसिनमध्ये वगैरे फेकून द्यायचं नाही. तर हे पाणी ना कढीपत्त्याच्या झाडाला किंवा आपल्या गुलाबाचे झाडं किंवा कुठल्याही प्रकारच्या आपल्या घरामध्ये झाडं असतात कुंड्यांमध्ये, तर त्या कुंड्यांमध्ये टाकायचं. आणि त्यामुळे काय होतं की झाडं खूप छान होतात. म्हणजे शेतामध्ये वगैरे सुद्धा आजकाल ना हे अशा प्रकारचं ताक आणि गूळ मिक्स करून ना शेतामध्ये खत म्हणून त्याला दिलं जातं. तर आपलं हे घरच्या घरी आहे त्याच्यामुळे झाडांची खूप छान अशी वाढ होते. गुलाबालासुद्धा खूप छान फुलं येतात आणि जर कढीपत्त्याचं जर वगैरे झाड असेल ना तर त्यालासुद्धा कढीपत्ता खूप छान असा मोठा होतो. तर जसं मी तुम्हाला सांगितलं ना की एक एक करून आपल्याला एका पाण्यातून दुसऱ्या पाण्यामध्ये असं हे छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे ना मी त्या कढईमधून ह्या पातेल्यामध्ये परत एक थंड पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये ते परत टाकून घेत आहे. तर ही सेम प्रोसेस ना आपल्याला जवळपास 3 ते 4 वेळेस करायची. म्हणजेच एकदम छान स्वच्छ पाणी निघायला लागलं की आपल्याला त्यावेळेस ती प्रोसेस थांबवायची आहे. तर आता यामध्ये हे टाकून घेतलं आहे, पण ते पातेलं थोडंसं छोटं होतं त्यामुळे मग काय केलं ते त्याच्यामध्ये फक्त टाकलं आणि त्यानंतर मग परत त्याच कढईमधलं पाणी कढईमध्ये पाणी घेतलं आणि त्यानंतर मग ते जे लोणी आहे तर ते परत त्यामध्ये टाकायला लागलं. तर ह्या ज्या स्टेजला आहे ना तर तुम्ही इथं बघू शकता की तिसऱ्यांदाच म्हणजेच दोनदा आपण धुवून घेतलेलं होतं स्वच्छ लोणी. तर आता तिसऱ्यांदा टाकल्यानंतर ना तुम्ही इथं बघू शकता अजिबातच त्याला ताक वगैरे असं व्हाईट व्हाईट निघत नाही आहे. म्हणजेच हे जे लोणी आहे तर ते छान स्वच्छ वगैरे झालेलं आहे. तर जवळपास जास्तीत जास्त 3 ते 4 वेळेस आपल्याला ही प्रोसेस करायचीच आहे. यामुळे काय होतं की अजिबात तूप वगैरे वास करत नाही किंवा मग खाताना खराब वगैरे लागत नाही. तर 4 वेळेस छान असं लोणी धुवून घेतलं आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये जे लोणी आहे तर ते काढून घेतलं आणि इथं बघू शकता की किती छान पांढरं शुभ्र असं लोणी आपलं निघालेलं आहे. तर आता गॅसवरती सेम तसंच ठेवून द्यायचं, अजिबात त्यामध्ये काहीच करायचं नाही आणि गॅसची जी फ्लेम आहे तर ती कमीच ठेवायची, कारण की जर हाय फ्लेम केलं तर कढई जळण्याची वगैरे शक्यता असते. त्याच्यामुळे जी फ्लेम आहे गॅसची ती कमीच ठेवायची. हळूहळू जे लोणी आहे तर ते छान असं मेल्ट होत जातं आणि यापासूनच आपल्याला एक छान असं शुद्ध तूप घरच्या घरी मिळतं. अजिबात भेसळ वगैरे काहीही नसते. तर इथं बघू शकता 5 मिनिटांनंतर ना इथे छान असं जे तूप आहे तर ते पूर्ण मेल्ट झालेलं आहे. तूप म्हणजे जे लोणी आहे तर ते मेल्ट झालं आहे आणि त्याच्यावरती जो फेस आहे ना तर तो येतो. तर हे तूप झालेलं आहे तर हे कशावरनं ओळखायचं, तर हे जे आता सध्या अजून 5च मिनटं झालेले आहेत म्हणून यावरती खूप जास्त असा फेस आहे. जसं जसं टाईम जाईल म्हणजे जवळपास 10-15 मिनटानंतर तर हळूहळू जसं जसा फेस कमी होत जातो किंवा संपूर्ण फेस जेव्हा चालला जातो तर त्यावेळेस समजायचं की आपलं तूप जे आहे तर ते छान असं तयार झालेलं आहे. आणि जर तुम्ही तूप थोडंसं कच्चं किंवा कमी वेळ जर कडवलं ना तर त्या तुपाला वास येण्याची सुद्धा शक्यता असते. तर इथं बघू शकता 20 ते 25 मिनिटांनंतर इथे अशा प्रकारे त्याचा फेस पूर्ण निघाला आणि मधल्या साईडला तुम्हाला छान असं तूप तयार झालेलं दिसतंय, पण साईडला थोडासा फेस आहे म्हणजे अजूनही आपलं तूप जे आहे तर ते तयार झालेलं नाही. म्हणून अजून जवळपास 4-10 मिनटं तरी आणखी आपल्याला हे तूप जे आहे तर हे परत छान असं गरम करत कमीच गॅसवर ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे आणि अजिबात याला हलवण्याची वगैरे काहीही गरज पडत नाही. पण शक्यतो जे तूप आहे तर ते जाडबुडाच्या कढईमध्येच बनवा, कढई किंवा पातेल्यामध्ये, म्हणजेच ते खूप जास्त खाली वगैरे लागत नाही आणि छान असं बनवून तयार होतं. तर जवळपास ना 40 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं तूप जे आहे तर ते या ठिकाणी छान असं बनवून तयार झालेलं आहे आणि खालच्या साईडला ना ती बेरी जी आहे तर ती त्या खाली बसलेली आहे, म्हणजेच तूप थोडंसं थंडसुद्धा झालेलं आहे. तर अशा प्रकारे ना एकदम छान असं तूप आपल्या घरच्या घरी शुद्ध असं तूप तयार होतं. हे संपूर्ण एक 10 ते 15 मिनटं किंवा मग अर्धा तास हे तूप असंच छान थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये अगदी स्वच्छ छान धुवून पुसून घेतलेला अगदी कोरडा अशा डब्यामध्ये हे तूप आपल्याला काढून घ्यायचं आहे. काढताना ना एकदम बारीक चाळणी जी असते तर आपली चहा काढण्याची वगैरे तर त्याने हे तूप जे आहे तर ते छान असं गाळून घ्यायचं, अजिबात त्यामध्ये बेरी वगैरे जाऊ द्यायची नाही. तर अशा प्रकारे आपलं छान असं तूप घरच्या घरी तयार आहे. खूप जास्त भांडेसुद्धा भरत नाही आणि अगदी झटपटसुद्धा तयार होतं. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला ही तुपाची रेसिपी कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.